Kembal (तीच दहशत पुन्हा) ही वेबसिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
Pavya, Pavya, Pravin कुठे गेला?
अरे कुठे गेलाय काय माहिती, बेलाय नाही बार.
प्रभाकर, असलं कधी आपण बघितलं होतं गाव? असलं बघून अंगावर काटा आला गाव माझा.
काय म्हणतोय राजू?
राजू दादा म्हणतोय लवकर आपण चौकात पोचूया.
तुम्ही पोचा लवकर चौकात, मी पव्या आहे का घरी बघून येतो लगेच.
अरे हो, एवढ्या गडबडीत काय चाललंय?
अरे बाबा, हे भयानक काय महाराज म्हणलं ते खरंच होणार.
अरे हे असलं काय खरं नसतंय.
अगं आता आम्ही बघून आलो ते काय होतं?
अरे महाराज म्हणले ते खरं होणार, एक बळी जाणार आपला, बहुतेक ते खरं होणार.
काय म्हणतोय?
ते म्हणतोय आपण मेजरांच्याकडे जाऊया, त्यांच्या कानावर घालूया.
चला की जाऊ की मग.
चला की मग जाऊया, चला चला.
प्रवीण, पव्या, पव्या, प्रवीण, प्रवीण, पव्या, प्रवीण, पव्या, प्रवीण. आयला, दरवाजा तर उघडाच दिसतोय. पव्या, पव्या, प्रवीण.
भाऊ काय मग?
हा, कुठे निघालाय गावकऱ्यानो? मी आता प्रवीणच्या घरी आलो, पण प्रवीण काय घरी नाही.
अहो त्यासाठी तर आम्ही इथं आलोया, मेजरांच्या बरोबर चर्चा करायची.
बरोबर झालं, वेळ कशाला घालवताय मग, चला लगेच.
मेजर आहे का घरी? मेजर.
कोण आहे? भाव, राम राम. भाव, काय आज विशेष? आज गावकरी सगळे एकत्र झालाय. यात कारभारी चाय ठेवूया, बसा.
मेजर, केंबाळ्यात काहीतरी भयानक घडतंय. मी आत्ताच प्रवीणकडे आलो, तो सुद्धा गायब आहे.
अहो मेजर, तुम्हाला सांगतो मी, प्रवीणनं आम्हाला केंबाळ्यात बोलवलं होतं.
अरे, ही भूतकाठी वगैरे काय नसतं, ही अफवा आहे. तुम्ही ह्याच्याकडे काय लक्ष देऊ नका, शांत राहा.
अव ही काय इडे ती वय बळच काय बी सांगते ती तवा. हेसनी काहीतरी नक्की दिसलंय.
आपण सर्वजण चौकशी करूया. ह्याच्या सर्वानंतर काहीतरी आपण सर्वजण मिळून काहीतरी विचार करूया. आता तुम्ही काय गडबड करू नका. ह्याच्यानंतर आपण काहीतरी सर्वजण मिळून विचार करूया.
मेजर, आता तुम्हीच मार्ग काढा याच्यावर. आम्ही आता सगळी जण जातो. चला रे उठा, जाऊया आता आपल्या कामात.
लय घाण झाली कर. आता कसं ओके मध्ये बरं काजा, मी आता मेजरच्या घरापासून आलो. त्यांच्या घरासमोर चपल्या बऱ्याच होत्या, 50 माणसं त्यांच्या घरात असतील. मला वाटतं काहीतरी मोठा विषय चाललाय गावात. 50 माणसं जमलेली.
अरे तोच की विषय केंबाळातला.
तो भूताचा वय?
होय.
अरे तू येडा बिडा आहे का रे? तुला मी कितीदा सांगितलं त्या भूताचं, त्या ह्याचा काय विषय का माझा अंग थरथर कापतं त्या भूतानं.
अरे तोच की केंबाळातला विषय. पण ती राहू द्या, आपण ह्या गावातले जिम्मेदारी माणसं आहे ते गावी.
तेवढं कसं मनातलं बोलायचं भावा, आपल्या तिकडे शिवाय गाव चालतंय तावा.
अरे पण गावातलं कोण ऐकणार आहे आपलं?
अरे ऐकणार की का नाही ते ऐकणार, पण त्यासाठी आहे का नाही आपल्यातला एक सरपंच झाला पाहिजे.
हा.
असं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे.
अरे त्यासाठी आपलं राजकीय गावात वजन व्हायचं आहे का? सरपंच की म्हणलं का नाही, आपल्यासारखं खंबीर आणि युवा नेतृत्व पाहिजे, त्यासाठी आपण इच्छुक आहे.
अय, मागच्या बारीला तुझी अक्कल कळली हा? बस खाली तू.
मागचं काय करत जाऊ नको रे, मला काय खालतं
ह्याच्यासाठी माहिती आहे का, सरपंचसाठी माझ्यासारखा हँडसम पोरगा पाहिजे सरपंचाला उभा राहायला.
ए हँडसम, बस खाली, अंधारात दिसायचा राहिल्या का तू?
काय म्हणतो पोरा?
अरे त्यासाठी कसा पाहिजे, असा रुबाबदार माणूस सरपंच पदासाठी पाहिजे.
पाहिजे.
एक काम करा, तुम्ही तिघच व्हा सरपंच, जातो मी.
हा
बर का, करूया त्याला सरपंच.
हा
आणि काय करूया माहितीये का, त्याला चांगला केला बसतोय.
हा तसं करूया, बरोबर.
असं बरं चालतंय.
काय होते कळलं ना तुम्हाला?
बर ओके.
सागर या बोलू.
काय म्हणणार सरपंच?
काय रे,
इकडे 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 इकडे. आमच्या तिघांतर्फे तुम्ही सरपंच. अय सरपंच
आता एक काम करा, मी सरपंच आहे ना, मी कपडे बदलून आलो, तोवर सगळेजण नियोजन लाव्या, जातो मी.
तर का चालतं, ओके ओके ओके.
हा,
या या माघारी या आता तुम्ही.
राम राम मंडळी.
ए थांब रे
अरे मी आहे, मी तुमचा सरपंच.
सरपंच, तुम्ही आहे बाई? बरोबर, बसा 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 बसा.
हा, अरे सरपंच आहे मी. I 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 I.
की
अरे सरपंच आहे का मी तुमचा?
हो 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 सरपंच आहे ना हो का?
हा काय का?
बुक्यान किती
बसा बसा.
हा बर, ग्रामस्थासनी काय मागवलं का नाही?
आयला काय मागूया मग?
चहा मागवा.
गावचा सरपंच होणार आहे तुम्ही. छान बघतोय माणसांचं. माणसांचं कसं उपवासाचा दिवस आहे, ते फळ वगैरे मस्त काहीतरी बघूया. हा
मग केळं मागूया की, आमच्याकडे भेटते ती. हा मग लावू का फोन?
लाव लाव लगेच लाव, कशाला वेळ वाया घालवतो उगाच. लाव.
हॅलो हॅलो हॅलो, हा अरे छान्या, ते आपला हारा भरून केळ ठेवलेली ना, तेवढं घेऊन ये. कुठं होय? अरे हे तर पंचायती पशी पारावर. ये लवकर लवकर. हा ठेवू का? हा सांगितलं.
यार खेळ आले ते. चला चला चला.
चला चला, घ्या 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 घ्या.
ठीक आहे तुमची केळ.
वा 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 वा. तर माझ्या ग्रामस्थांनो, बघू केळ बघू. बरं असू द्या, वाटा. तर माझ्या ग्रामस्थ मंडळींनो, मी ह्यावेळेस सरपंच पदासाठी उभा राहत आहे.
घ्या केळ.
अरे गपकी.
सरपंच तुमचं चालू द्या भाषण, तुम्हाला नाही काय म्हटलं, चालू द्या तुमचं.
तुम्ही मला ह्यावेळी सरपंच म्हणून निवडून देणार.
घ्या केळ.
अरे गपकी.
अहो नाही तुमचं काय राव, तुम्ही चालून द्या.
आणि मी जर सरपंच झालो तर सगळ्यांची पाणीपट्टी माफ.
घ्या केळ.
अरे थांब की बाबा. तर ग्रामस्थ, इथून पुढं वीज बिल पण माफ.
घ्या केळ.
आता गप असता का?
तुमचं चालू द्या सरपंच भाषण, तुम्हाला नाही काय अडचण येत.
तर मला ह्या गावचा विकास करायचा आहे.
घ्या केळ.
कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे रे? कोणी पाय धरला रे? सोड मला, सोड सोड.
आज काय खरं नाही, मला इथं थांबून चालणार नाही, गेलं पाहिजे मला घरी. कोण आहे रे, कोण आहे रे?
चलिए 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 चलिए, हळूहळू चल. अयो, इथं काय पडले? ए पिंटू अण्णा, इथं कोणतरी पडलंय, या लवकर.
काय झालं सचिन?
कोणतरी पडलं इथं, मी गय बांधतो. चला चला, पटापटा पटापटा, चल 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 चल. ए, चला चला चला, काढू चला लवकर, चला लवकर, चला चला, खालनं धरा, खालनं धरा, चला ओढा ओढा ओढा, करा सरळ सरळ करा, सरळ करा, चला चला, बसवा बसवा. आल्या का? पाणी पाणी आहे का? पाणी आहे, पाणी पाणी आणा.
पिशवीतनं बाटल्या.
या, या, लवकर पाणी घेऊन ये, या पाणी घेऊन लवकर आणा पाणी. कोण आहे? पाणी टाका. प्रवीण आलं का? इथं कुठं पडलाय प्रवीण? ए प्रवीण अण्णा, काय झालं याला? चला येऊया दवाखान्यात, नेऊया याला. गय न्यायला येतो माघारी मी. हा चला चला चला.